का ओरडती का नेमकं?
कधी ओरडली?
हा.
तिथं माहित.
तिथं नाही आणि हिथं नाही. परत बाबांना काय बोलले?
कुठं?
तुम्ही तुमचा ओरडण्याचा आवाज मला तिथपर्यंत फोनमध्ये बोलायला तरी येत आहे.
आणि काय बोलली बाबांना?
काय ओरडत आहे नेमकं? काय विषय चालू आहे म्हणलं?
आमचा विषय वेगळं चालू.
विषय वेगळा चालू आहे.
हम्म.
लय शायनिंग मारायली बाबा, लय म्हणजे लय, जणू की ऐश्वर्याच आहे.
हम्म.
काय वाटतंय नेमकं तुला? बरं ऐश्वर्याच आहे ग ती, लय भारी.
ऐश्वर्या असून मी कशी सरक.
इकडे ये, अगं इकडे ये. खरंच हाय हाय, चांगली दिसायली.
हाय हाय. हं.
मग माझे कपडे काढून दे की तेवढं निघू दे मला.
मी काढून देणार नाही.
दादांची पण परमिशन घेतलं, तुझे पण परमिशन घेतलंय, फक्त बाबांना नको सांगू.
<laughs> का?
संध्याकाळपर्यंत त्यांनी जर विचारलं ना आता कुठं चाललाय, त्यांच्या डोळ्याआड जाणार आहे मी, पण जरी विचारलं तरी सांग धाराशिवला चाललेत म्हणून.
धारा
आणि परत संध्याकाळी त्यांनी विचारलं तर मग सांगून दे मी उद्या येईल.
तिथंच असं.
आणि सकाळी दिवस निघत काय तुझं मिटवून घे बरं. इकडं ना लक्ष तुझं ना तिकडं लक्ष.
साबण प्लीज.
हळूहळू हळूहळू.
हळूहळू काय हळूहळू? जा की रोड.
काय म्हटलं मी तुला सांग बरं. तू ऐकलंय ना मी काय बोललोय ते?
ना.
हा
बाबांना सांगू नको की संध्याकाळपर्यंत.
मेंटल, मी तुला अजून दुसरं काय म्हणायला लागलोय की सकाळी 7लाच फोन नको करू, निघालेत काय निघालेत काय.
हं.
दिवस जातो आता माझा जाण्यातच.
अजून?
अजून किरकिरी आणि तुमची भांडणं माझ्या कानावर आली, परत आलो की बॅटच आहे हातात.
हं. हं.
त्या दिवशी बॅट घेतल्यानंतर अशी अशी नको नको, मारू नका मारू नका. मला तर हा तुझा ड्रेस आवडत ना बिलकुल नाही.
नको आवडत.
तुला आवडलंय का?
मग
रोहनला विचारू कसं वाटतंय रोहन? हा काय वाटतंय?
वाजते.
वाटतंय पण काय वाटतंय? चांगलं आहे का? हा शाळेवर घेऊन जातो का तुझ्या मम्मीला असं?
आहे.
हा हा का बरं? काय होतंय? मम्मीला घेऊन गेला काय होईल? त्या दिवशी मला काय बोलला माहितीये का तो?
माहित.
गॅदरिंग वेळी काय बोलला सांग बरं.
पप्पा तर अशा कपड्यावर येऊ नको, मला खूप लाज वाटते. <laughs>
म्हणजे मी काय नागडा येत होतो काय रे तू असं बोलला मला?
आ कपडेच तसे होते तुमच्या अंगावर, माहितीये का?
विषय तो नव्हता, तो काय बोलला माहितीये? खाली नाईट पॅन्ट होती ना ट्रॅक, तशा कपड्यावर नका येऊ मला लाज वाटती.
मला तुमच्याहून लाज वाटते.
हा?
हा, तुला बघून तर लाजच वाटते. बघू थांब, इकडे ये.
हम्म.
इकडे ये, इथं ये ना, इकडे ये.
लाज वाटते.
परत तू शायनिंग मारत उभी राहा, अशी उभी राहा.
हा, शायनिंग.
आणि दोघात भारी कोण दिसतोय तिकडं बघ तूच.
मी आहे काळी. त्या
आणि मी तर कुठं लय गोरा पान हे आहे ते नाही म्हणत.
असू द्या.
बघ तोंड बघ माझं.
हम्म.
अगं शर्ट दे की,
पण <laughs>
माझ्या लक्षातच नाही.
म्हशीवाली तर खूप लाव.
शर्ट दे ना काहीतरी दे माझ्या अंगावर, टॉवेल वगैरे काहीतरी दे बरं.
काय नाही.
माझ्या लक्षातच नाही राहिलं की मी बनियनवर आहे. स्कार्फ देते काय, टाक बाई असं अंगावर.
म्हश.
सन्मानित असं. हा बघ आता
बघा आता.
तुम्ही सांगायचं ताई, ताई तुम्ही सांगायचं कोण चांगलं दिसतंय.
मी चांगली दिसायली. मी चांगली दिसते. माझी स्वतःची कौतुक मी स्वतःच कधी करत नाही. मी पहिल्यापासून वाईटच.
माकड काय म्हणतंय.
<laughs> तुमची गत आहे तशी, माझी नाही. काय लगेच तोंड फुगवा.
कपडे काढून दे की मला, निघू दे.
हम्म. सांगू का?
9:30 वाजत आल्यात. कोणाला
सांगू का?
किरकिरी उगाच काही सांगू नको, मान धाराशिवला गेलेत म्हणून.
आणि त्याने आता म्हशी घेऊन गेल्यावर विचारत नाही संध्याकाळी.
प्रॉब्लेम असा आहे ताईंनो, बाई गप ग, आठवण पण नको करून देऊ.
आ रेशन. <laughs> आठवण.
गप तू. मी चाललोय माझ्या बहिणीकडं, माझी बहीण लातूरला चाललोय मी, आणि त्यांनी मला अडवत्यात, फिरूच देत नाही. ते काय झालंय, खूप दिवस झालं ती म्हणती की ये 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 ये, काय तर मॅटर झालंय, काय तर झालं असेल. भाऊजी पण म्हणतात तू ये तू ये तू ये, काय काम आहे मलाच माहित नाही, पण ते सारखंच म्हणतात ये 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 ये. मग मी आज चाललोय, आज जाणार आहे आणि उद्या येणार आहे.
मी पण येणार होती, पण आली की म्हैस.
तिला कपडे घाल बरं पटकन, व्हिडिओत येईल ते तशीच, तिला काय कळतंय, बारकी आहे ती. टॉवेल घे तिथला आणि तिचं अंग पुसून घे. हे गप, आवाज बंद कर, लय मारन बघ तुला, लय मार खाशील तू. आयु पाणी गेले म्हणे कानात तिच्या, पटकन पुस पस पुसकी पटकन तिला.
पण काल पण त्याला कपडे आणायचे होते, त्याला कपडेच नाही वापरायला.
नुसतं कपडेच घ्या तुम्ही.
हा, नुसतं कपडे त्याला माहिती का कपडे, नुसतं कपडेच घे.
पलीकडं सरगत्रीच्या आता
हम्म.
घाल तिला कपडे पटकन.
खरंच त्याला कपडे नाही.
अगं घाल पट म्हण, कपडे म्हणलं तर कपडे नाही काढून आतले वापर की तसले ते जाळीन फिळीचे काय परत मग आता ते बारके होऊन जात्यात, तिला घालून टाकायचे.
हा, घालत तर नाही की.
फोन तर मध्येच येत असतात.
मम्मीला म्हणते तू दुसरं घाल म्हणून.
मम्मीला म्हणते मी दुसरं घाल, पण मम्मी घाल.
त्रिशा, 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 पप्पा भारी दिसते का मम्मी भारी दिसते?
हा.
पचका करते होय ग माझा, मम्मी भारी दिसते म्हणून. मी भारी दिसतोय का मम्मी भारी दिसते? मम्मी भारी दिसते. काय आता बापाला तुमची मम्मीच भारी दिसू द्या. आता बापाकडे तुम्ही पैसे मागा या, चॉकलेट आणि फिकलेट देतो का बघा आता तुला.
चॉकलेट आणायचं नाही, तिची दात किल्ली ती.
खात नाही का आता चॉकलेट तू?
नाही खाणार ती, 4-5 दात किल्लेली ती.
घाल ग पटकन तिला कपडे.
आय उठ म्हशी.
कानात माझ्या काय नेमकं असं होतंय ना काय माहित. त्या दिवशी ट्रेनमध्ये आम्ही याला गेलो ना होतो का वैष्णोदेवीला, तर ट्रेनमध्ये येताना पूजा ऐकते का, मी असं कानात काडी घालून असं करत होतो, तर एक समोर काका बसले होते, ते म्हणतात काय उकरून काढायला की काय, असं कसं कानात घालतोय काडी.
हा.
अगं पण ते गुदगुद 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 होतं ना असं, आपल्या कानात काय नसतं पण गुदगुद होतच की, पाणी वगैरे गेलं तर ओलसर होतं ना. दादा पण म्हणतात असं का कानात काडी वगैरे टाकतो रे तू, कधी पण बोलतात असं.
किती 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 आहे?
घातलं कपडे तिला, ओके असले कपडे काढायचे वापरू द्यायचे. त्रिशा समोर हाय कर, हाय हाय की लगेच बाय. येडे येडे हे येडे पोरे. तर चला कमेंटमध्ये तेवढं सांगा कोण भारी दिसतंय.
कटिंग कटिंग करायची ड्रेस.
बाय.
स्वतः लाल.
मग माकड तोंडे म्हैस म्हैस म्हैस.